दलित मागासवर्गीय समाजातील घरकुल लाभार्थ्यांना नियोजित जागेतच घरकुल द्या, अन्यथा लाभार्थ्यांचं आमरण उपोषण. येवला तालुक्यातील अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी तालुका प्रशासनाकडे धाव घेतली असून अंगणगाव येथील ग्रामपंचायतीने अंगणगावचे ज्येष्ठ नेते अंबादास बालाजी बनकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेऊन दलित मागासवर्गीय समाजातील घरकुलांच्या जागेसंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. दलित वस्तीमधील घरकुल लाभार्थ्यांसाठी घरकुलांसाठी जागा उपलब्ध असून गावठाण हद्दीत दलित वस्तीतील घरकुलासाठी राखीव जागेचा ठराव देखील यापूर्वी केलेला असून त्या ठरावाची प्रतही घरकुल धारकांकडे असल्याचं निवेदन प्रसंगी सांगण्यात आलंय. शासन स्तरावरून घरकुलासाठी 3 महिन्यापूर्वी पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करून लाभार्थ्यांनी घरकुल बांधणीसाठी सुरुवात करणं अपेक्षित असताना ग्रामपंचायत घरकुल बांधण्यास परवानगी देत नसल्याचं यावेळी निवेदनाद्वारे नमूद करण्यात आलंय. घरकुल लाभार्थ्यांसाठी सदरच्या नियोजित जागेवर घरे न बांधता यांना स्मशानभूमी शेजारी जागा देण्यात यावी अशी भूमिका काही निवडक लोकांनी आडदांड जातीयवादी मानसिकतेतून हा ग्रामसभेत विषय मांडल्यानं त्यास सर्वांनीच विरोध केला. परंतु जागा देण्यासंदर्भात सरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांनी बघ्याचीच भूमिका घेतल्यानं सदर घरकुल लाभार्थ्यांनी पंचायत समिती येवला व तहसीलदार साहेब यांना या संदर्भात लेखी निवेदन देण्यात आलं. ग्रामपंचायतमधील सदस्य, सरपंच तसेच गावातील ठराविक लोकांनी दलित मागासवर्गीय समाजातील घरकुलाला विरोध केला. कारण विरोध करणारे लोक व त्यांचे नातेवाईक यांची दलित वस्ती शेजारी खळ्यांची व उकरण्याची जागा अडवून धरलेली आहे. तीही अतिक्रमण केलेली जागा ते तिथं घरकुल बांधण्यासाठी जागा देत नाहीत. ती जागा गावठाणाची असल्याचं यावेळी निवेदनाद्वारे लाभार्थ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली. साहेब, गावात खळ्याला अर्थात उकरड्याला जागा आहे, परंतु आम्हाला राहण्यासाठी घरकुल बांधण्यासाठी जागा भेटत नाही. म्हणून साहेब, आमच्या निवेदनाची आपण तात्काळ दखल घ्यावी. आम्हाला घरकुलसाठी नियोजित जागेवर दलित वस्तीतच जागा उपलब्ध करून द्या, अन्यथा आम्ही परिवारासह बेमुदत आमरण उपोषण करू, असा इशारा यावेळी घरकुल लाभार्थ्यांनी दिला. यावेळी विनोद मोहन त्रिभुवन, अमोल विजय गुंजाळ, विशाल नाना माळी, आकाश शिवाजी मोरे, ऋषिकेश मुरलीधर खोडे, विजय रामा गुंजाळ, राजेंद्र दौलत माळी, संजय आनंदा त्रिभुवन, नितीन नारायण त्रिभुवन, सौरभ खंडू कांबळे, नितीन जाधव, राजू संजय त्रिभुवन, प्रशांत अशोक वाघ, राजू प्रमोद गुंजाळ, सचिन रामदास माळी, मयूर संतोष गायकवाड, उमेश नाना माळी, सचिन रमेश खैरनार, किरण भाऊसाहेब मोरे, सुखदेव मोहन त्रिभुवन, दीपक लाला मोरे इत्यादी घरकुल लाभार्थी व नागरिक उपस्थित होते.
सचिन रमेश खैरनार. आम्ही आज या ठिकाणी सर्वजण येऊन पंचायत समिती BDO साहेब व तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला अंगणगाव येथे जे घरकुल मिळत आहे दलित वस्तीमध्ये, ते दलित वस्तीमध्ये न देता स्मशानभूमीमध्ये देण्याचं काम त्या ठिकाणी तिथले लोक करत आहे. परंतु आमचं म्हणणे आहे की आमचं अण्णाभाऊ साठे नगर असेल किंवा या सिद्धार्थ मित्रमंडळ असेल किंवा आमचे जे समाज आहे त्या समाजाच्याच ठिकाणी आम्हाला घरकुल देण्यात यावे, हे आमची सर्वांची प्रथम मागणी आहे. आणि हे जर लवकरात लवकर जर नाही करण्यात आलं तर आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी आंदोलन करणार आहे किंवा उपोषण करणार आहे.